रविवारी सुट्टी दिवशी काहीतरी स्पेशल तरीसुद्धा सोपा हलका फुलका मेनू जर बनवायचा असेल आणि काही सुचत नसेल तर हे वेगळ्या चवीचं आणि रंगाचं घावन एकदा तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला ते नक्की आवडेल. जास्त काही साहित्य न वापरता एकदम सोप्या पद्धतीने आपण हे घावन बनवू शकतो, तरी देखील अतिशय चविष्ट आणि पटकन बनतं. फक्त यासाठी आपल्याला तांदूळ भिजवून घ्यावा लागेल. तर इथे मी अडीच वाटी तांदूळ घेतलेला आहे. घरचा कोणताही तांदूळ तुम्ही यासाठी वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका कारण तो खूप चिकट असतो. तांदूळ भिजवायला ठेवण्यापूर्वी तो दोन ते तीन वेळा चांगला चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा. आता हे घावन मी दुसऱ्या दिवशी सकाळी बनवणार आहे, त्यामुळे हे तांदूळ मी रात्रभर भिजवून घेणार आहे. तुम्हाला जर रात्रीच्या जेवणात घावन बनवायचं असेल तर तांदूळ जास्तीत जास्त सहा ते सात तास भिजवले तरीही चालतात. तर इथे आपले तांदूळ छान भिजलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते पाहू शकता. या तांदळामधलं हे जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता तांदूळ भिजवलेलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. या तांदळाची आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तांदळाची पेस्ट बनवताना अशा प्रकारे वाटीने मोजून तांदूळ घ्यायचा. तांदूळ असा वाटीने मोजून घेतला की यामध्ये खोबऱ्याचं किती प्रमाण घ्यायचं ते आपल्याला कळतं. फक्त तांदळाचं पीठ वापरून देखील तुम्ही ही घावणं बनवू शकता. यापूर्वी मी तसा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला होता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही चेक करा. पण काही जणींना फक्त तांदळाच्या पिठाची घावणं बनवता येत नाहीत, पटकन तव्यावरून ती उचलली जात नाहीत, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. तर अशा प्रकारे जर यामध्ये आपण खोबरं घातलं तर यामुळे पटापट घावणं उचलली जातात. खोबरं मात्र इथे सांगितल्याप्रमाणे मोजून घ्यायचं. एक वाटी तांदळासाठी दोन चमचे ओलं खोबरं घ्यायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि या घावणाला छान चव आणि रंग यावा यासाठी या दोन लाल मिरच्या घालायच्या. मिरचीचा देठ काढून टाकायचा. यामुळे घावणाला चव तर छान येतेच, शिवाय घावणं बनवताना जो सुगंध सुटतो तो तर तोंडाला पाणी आणणारा असतो. तर इथे मी हे सर्व मिश्रण बारीक असं वाटून घेतलं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन वाटायचं. वाटताना पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तरी काही हरकत नाही, कारण याचं आपण घावन बनवतोय म्हणजेच nir dosa बनवतोय, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तरीही काही हरकत नाही. तर इथे मी दुसऱ्यांदा हे तांदूळ मोजून घेतले, तर साधारण दीड वाटी तांदूळ भरले. तर आता यामध्ये तीन चमचे मी ओलं खोबरं घातलं, हे देखील छान बारीक असे वाटून घेतलं. दुसऱ्यांदा मी यामध्ये लाल मिरची घातली नाही, नाहीतर ते जास्त तिखट होऊ शकतं.
इथे आपलं सर्व पीठ बनवून तयार झालं. हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं ॲड करत राहायचं. या पिठाची कन्सिस्टन्सी चेक करत राहायची. साधारण ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला मिळाली पाहिजेत. एकदा पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही सेट करून घेतली की मग यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. यापूर्वी आपण तांदूळ बारीक करताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, पण यामध्ये भरपूर पाणी आपण वापरतोय, त्यामुळे मिठाचा अंदाज चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदा कन्सिस्टन्सी सेट झाली की चव बघून मीठ यामध्ये टाकायचं. तर आपलं घावणाचं पीठ बनवून झालेलं आहे. इथे मी एक भिडाचा तवा गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. जर तुम्ही तवा चांगला कडकडीत गरम नाही केला तर घावणाला चांगली जाळी पडत नाही, त्यामुळे अगदी गरम करून घ्यायचा. तर इथे मी अशा प्रकारे कांद्याचा वापर करून या तव्याला तेल लावून घेतलं. सुरुवातीला थोडंसं जास्त तेल लावावं लागतं. तवा चांगला गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण स्लो करूयात आणि यावरती अशा प्रकारे बाजूने हे घावणाचं पीठ सोडायचं. तवा चांगला तापलेला असला की अशा प्रकारे छान जाळी पडते घावणाला. आता यावर झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवरती याला चांगलं भाजून घेऊयात. तर मिनिटभराने तुम्ही पाहू शकता या घावणाच्या ज्या कडा आहेत त्या आपोआप सुटलेल्या आहेत. आता हे घावन आपण पलटून घेऊयात. याची दुसरी बाजू देखील एक साधारण पंधरा सेकंदासाठी आपल्याला भाजून घ्यायची आहे. घावणाचा छान सुगंध सुटलेला आहे. घावणाची दुसरी बाजू देखील छान अशी शेकली गेलेली आहे. आता आपण ते काढून घेऊयात. घावन काढताना ते एखाद्या जाळीवरती काढायचं, म्हणजे त्यातली वाफ निघून जाते आणि मग घडी करून आपल्याला ते नेहमीच्या डब्यामध्ये ठेवता येतं, ते मग ओलसर बनत नाही. तर दुसरं घावन करण्यापूर्वीसुद्धा हा तवा चांगला तापवून घ्यायचा, अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा, तेलाने चांगला ग्रीस करून घ्यायचा आणि मग घावणाचं बॅटर यावरती सोडायचं. प्रत्येक वेळेस घावन बनवताना अशा प्रकारे पीठ ढवळून घ्यायचं, कारण हे तांदळाचं पीठ असल्यामुळे ते खाली तळाशी बसतं, त्यामुळे प्रत्येक वेळेस पीठ ढवळून मगच घावन घालायचं. तर दुसरं देखील घावन छान जाळीदार बनलेलं आहे. अशाच प्रकारे सर्व घावणं अगदी पटापट बनवून घ्यायची, जास्त वेळ लागत नाही. सकाळच्या धावपळीत तुम्ही हे घावन पटकन बनवू शकता. आपण बनवलेलं पहिलं घावन थंड झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान जाळी आलेली आहे या घावणाला. तर आता हे थंड झाल्यामुळे तुम्ही फोल्ड करून तुमच्या नेहमीच्या डब्यामध्ये ठेवू शकता. गरम गरम घावणं जर तुम्ही डब्यामध्ये ठेवली तर ती थोडीशी ओलसर बनतात, त्यामुळे ती अशा प्रकारे थंड करून घ्यायची आणि मग डब्यामध्ये ठेवायची. तर इथे आपलं दुसरं घावन देखील झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कडा छान सुटलेल्या आहेत. आता आपण ते पलटून घेऊयात.
तर आपलं हे घावन देखील अगदी छान जाळीदार बनलेलं आहे. याची दुसरी बाजू देखील मी शेकून घेतली. आता हे देखील काढून घेऊयात. तर सर्व घावणं अशा प्रकारे बनवून घ्यायची. अगदी झटपट होणारा नाष्टा आहे. आपल्याला फक्त तांदूळ भिजत घालावे लागतात, बाकी इतर कोणतीच तयारी आपल्याला करावी लागत नाही. खोबऱ्याच्या चटणीसोबत अतिशय छान लागतात ही घावणं. बटाट्याची रस्सा भाजी असू दे किंवा मग काळ्या वाटाण्याची आमटी, त्यासोबत देखील खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा ही घावणं. यामध्ये आपण लाल मिरची घातल्यामुळे अतिशय चविष्ट बनतात. रंगीबेरंगी असल्यामुळे मुलांना ती खूपच आवडतात. डब्यात देऊ शकता किंवा नाश्त्याला बनवू शकता. अतिशय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी ही बनतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान रेसिपी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.